त्यांची सेवा केली, त्यांनी सांगितलेली प्रत्येक आज्ञा पालन केली आणि त्याच आज्ञेचं एक प्रतिकात्मक रूप म्हणजे आजचा हा संपन्न होत असलेला संन्यास दीक्षा विधी सोहळा. आपण सर्वांनी स्वामींच्या नावाचा जयकार करत या सोहळ्याचे साक्षीदार होऊया. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. सर्वांनी टाळ्यांचा गजर करायचा आहे. त्यांची बाबांवरती अतोनात श्रद्धा आहे, म्हणून त्यांनी आपले दोनही शिष्य कुमार कृष्णा विराट, कुमारी प्रियंका या दोघंही बाबांच्या सांभाळी घातले. ब्रह्मविद्येचे धडे देण्यासाठी बाबांजवळ ठेवलेले आहे. यानंतर ज्यांच्या सहवासामध्ये हे कुमारी प्रियंका तसेच कृष्णा राहत असतात, तुमचे आमचे सर्वांचे श्रद्धास्थान असणारे परावर जाणते आधारो अधिकरण ज्ञानवारिधी गुरुवर्य श्री मोठे बाबांना नम्र विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हा सर्वांना उपदेशपर मार्गदर्शन करावं.
आपण परमेश्वराच्या झालेल्या भूमीमध्ये कार्यक्रम होत आहे. त्या श्री श्री दत्तात्रय महाराज की.
चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरण स्पर्शाने पवित्र झालेलं हे ठिकाण, या ठिकाणी श्री क्षेत्र जाळीचादेव या नगरीमध्ये राजहंस तीर्थप्रज्ञा आश्रमचं उद्घाटन, संन्यास दीक्षाविधी, पंचावतार उपार कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आजच्या सभेचे अध्यक्ष पारमार्गाचार्य श्री दासोकर बाबा महानुभाव, या संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष परमेश्वरपूर निवासी परमपूज्य पट्टाधीश महाराजाचार्य श्री दीक्षित बाबा, मठ आश्रमचे संचालक परमपूज्य पट्टाधीश महंत श्री मेखर बाबा, आता ज्याने आपलं विद्युत प्रचुर भाषण केलं, आपल्या सगळ्यांना संदेश दिला, असे कीर्तन सम्राट परमपूज्य पट्टाधीश महंत श्री चितोरकर बाबा, याच आश्रमचे या कार्यक्रमाचे कुलाचार्य परमपूज्य महंत श्री भीमाचार्य बाबाजी महाराज, परमपूज्य पट्टाधीश महंत श्री पात्रेकर बाबा, या संत नगरीचे सर्व संत महंत, भिक्षू, तपस्विनी, पुजारी वर्ग आणि आपण सगळे वासनिक बंधू भगिनी, आजचा हा कार्यक्रम आश्रम उद्घाटन संन्यास दीक्षा विधी. संन्यास दीक्षा विधी दोन जीवानी परमेश्वराच्या खावणीला पात्र आणि ज्या बाबुळगावकर शास्त्री यांचे वचनपूर्ती आश्रम उद्घाटन आहे. त्याच्यासाठी आताचे जे बाभुळकर बाबा महानुभाव यांनी तो संकल्प पुरा करण्यासाठी इथं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वास्तविक चिंचणकर बाबांनी सांगितलं की संन्यास हा प्रत्येकाला आवश्यक आहे. परमेश्वराने जीव धरणार्थ हे सृष्टी निर्माण केलेली आहे. सृष्टी निर्माण करण्याचा उद्देशच परमेश्वराचा आहे की जीवाचा उद्धार करावा. जीवाचा उद्धार करण्यासाठी परमेश्वराने मनुष्य देह दिले. परमेश्वर स्वतः अवतार धारण करतात. अवतार धारण करून प्रत्येक जीवाला भजन घडवतात, अधिकार घडवतात, ज्ञान देऊन त्याला अनुसरण्याविषयी म्हणतात. वास्तविक पाहिला असता मनुष्य जन्म आहे, मनुष्य प्राणी आहे, इतर प्राण्यासारखाच आहे. इतर प्राणी पोट भरतात, मुलाबाळांना सांभाळतात, संसारी करतात. त्याच्यात आणि मनुष्यात फरक काहीच नाही. पण बाबांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यात फरक एवढाच आहे की मनुष्य देहातच एक संधी आहे जीवाचं कल्याण करायची. शरीराचं कल्याण कोणीच करू शकत नाही. शरीर हे जाणारच आहे, त्याची माती होणारच आहे. त्याच्यातून जीव निघून गेला की संपलं ते. ज्या शरीरासाठी आपण धावतो ते आपण नाहीच आहे. ज्या शरीराला आपण मी मी म्हणतो ते नाहीच आहे, ते सगळी माती आहे. पण ज्या आत्म्यासाठी हे शरीर दिलेलं आहे त्याचा आपण विचार करत नाही, हेच आपला आत्मघात आहे. आपण आपला स्वतःला फसवतोय. या नाशिवंत वस्तूच्या पाठीमागं लागून आपण आपल्या आत्म्याला फसवतोय, आत्म्याला नरकाला नेतोय. हे समजलं पाहिजे आणि हे समजणं त्यालाच अध्यात्म म्हणतात आहे. हे ज्याला समजलं, बाबांनी सांगितलं, माईम भट्टाला समजलं. माईम भट्ट इतके विद्वान होते, इतके श्रीमंत होते, सोन्याच्या ताटात जेवणारे आणि विद्या श्रीमंत होते. सगळ्या विद्वानाला हरवून त्यांनी दिवसा मशाल घेऊन चालायचे. आकाशात तो सूर्य आहे, पृथ्वीवर ज्ञान सूर्य आहे. असे अनेक सूर्य आपल्या पंथामध्ये होऊन गेले.
एक वेळेला आचार्य नागदेव होते, त्यांची केसरात बासाची भेट झाली. ते फार विद्वान होते. त्या चर्चेमध्ये नागदेवाचार्यांनी त्यांना खरा जीवनाचा मार्ग समजावून सांगितला. त्यांना ते पटलं आणि त्यांनी तात्काळ संन्यास घेतला. संन्यास घेतल्यानंतर घरच्याला समजलं, घरची आज्ञा घेतली नाही, काही नाही, घरच्याला समजलं त्यांनी संन्यास घेतला आहे. मग त्यांचे सासरे वगैरे सगळे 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 आले त्यांना न्यायला. त्यांना जबरदस्तीनं घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर त्यांनी सगळे तिकडचे पंडित बोलवले, सगळे विद्वान होते ते, आणि त्यांना सांगितलं तुम्हाला एवढे एवढे पैसे देऊ, पण तुम्ही ह्यांना चर्चा करून ह्यांच्यातून संन्यास टाकायला हवा. काय संन्यास ह्यांना टाकायला हवा. मग सगळे विद्वान जमले तिकडचे, चर्चा सुरू झाली. चर्चेमध्ये त्यांनी त्यांना हरवलं. कुणी? केसरात बासाने त्या सगळ्या संन्यासाला हरवलं. मग ते संन्यासीने हात जोडले. ते म्हणे की आचार्य भट्टुबासाच्या निरूपणाने ह्यांचं सगळं त्यांना खरा मार्ग समजलेला आहे, आम्ही त्यांना काही समजून सांगू शकत नाही, ते आमच्या पुढे गेलेले आहेत. आता म्हणे एक उपाय आहे, ह्या त्यांच्या स्त्रीला आणि ह्यांना एका खोलीत कोंडा म्हणे. मग तसं केलं, एका खोलीत कोंडायचे, दिवसभर जाऊन ते नदी तीरी बसायचे, स्मरण करायचे. रात्री एका खोलीत ते वर झोपले ते खाली झोपायचे, ते खाली झोपले ते वर झोपायचे. असं करता करता काही दिवस गेले आणि ते पत्नी त्याच्या वडिलाला म्हणते की ह्यांना आता जाऊ द्या म्हणे, हे खरे संत झाले म्हणे, याचं मला पाप लागतंय, यांना त्रास देणं मला पाप लागतंय, यांना जाऊ द्या म्हणे. त्यांना त्यांच्या पत्नीनं प्रमाणपत्र दिलं. पुन्हा आले मार्गामध्ये, ते संन्यास घेतलेलाच होता. मग पुढं ते आचार्याजवळ म्हणजे अभ्यास केला चांगला, नंतर आठवण करू लागले. रूपा इतके सुंदर होते, पान खाल्लं एके ठिकाणी भिक्षेला गेले. गेल्यानंतर एक मोठं श्रीमंताचं घर होतं व्यापाऱ्याचं. त्यांची मुलगी त्यांना भिक्षा वाढायला आली. तुम्ही कुठं असता? ते काय बोलले नाही, मौन होते, तसेच निघून गेले. त्या मुलीनं 2 नोकर पाठवले राखण, कुठं बसतात कुठं जातात कुठं काय करतात ते पहा म्हणे. रात्री त्या दिवशी थोडासा पाऊस येत होता. गावाबाहेर लांब एका मंदिरामध्ये ते थांबले होते. रात्री 12-1 वाजता ती मुलगी आली आणि त्यांच्या मांडीवर बसली. त्यांनी म्हणले बसा म्हणे, मी बाहेरून येतो. त्यांनी कपडे वगैरे ते झोळी वगैरे तिथे ठेवली. मी बाहेरून येतो म्हणे, बसा म्हणे, तुम्ही म्हणता तो आम्ही करू म्हणे. मग ते निघाले, तसेच निघाले ते धावत आचार्यजवळ आले रात्रीतून. थोडा वेळ त्यांना वाट पाहिलं, ते निघून गेले. मग आचार्य म्हणले की माझा सुखमित्र विषयाला पाठपुरावा करून येत असेल. ते आले, माईन भट्ट आपलं भट्टवासाजवळ आले. आल्यानंतर त्यांनी सगळी क्षमवार्ता सांगितली. भट्टवास म्हणले, कवणी कवणा ते राखिले, कवणी कवणा ते राखिले, कोणी आपला धर्म राखला, केसराज बासाने सगळ्या मार्गाला राखलं म्हणजे आदर्श दिला सगळ्याला. मग ते भट्टवास म्हणले, आता पुन्हा म्हणे तू त्याच घरी भिक्षा मागायला जा. काय, त्याच घरी पुन्हा भिक्षा मागायला जा. मग त्यांनी 6 महिने तोंड धुतलं नाही, वृक्षांना खायचे, कपडे धुतले नाही, आंघोळ केली नाही, घाण सगळे वास येत होता. अशा परिस्थितीत त्या त्या घरी भिक्षेला गेले. आवाज ऐकल्याबरोबर ती मुलगी धावत आली. धावत आली, आल्याबरोबर तिनं पाहिला तो अवतार, पचकन थुकली, निघून गेली. आता जिंकलं म्हणे. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला पाहून कोणाला विकार उत्पन्न होत नाही असं आपण राहणं हे संन्यासाचं लक्षण आहे. आणि त्याच्यासाठी केस वगैरे जे काही सौंदर्य आहे ते नष्ट करून आपण साधं राहिलं पाहिजे. अनेकाला आपल्याला पाहून विकार उत्पन्न न झाला पाहिजे, हे संन्यासाचं लक्षण आहे. आणि तशा पद्धतीनं या महानुभावाचा संन्यासाचा विधी आहे. त्या नूतन संन्यासाचा धर्मसिद्धीला जाऊ. आपण सगळ्यांनी त्याच्यासाठी प्रार्थना करतच आहेत. परमेश्वराने धर्मसिद्धी नेण्यासाठी त्यांना शक्ती द्यावी अशी परमेश्वरावर प्रार्थना करून दोन शब्द पुरे करतो.
धनंजय दादा, बाबांनी आत्ताच आपले विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. विचार व्यक्त करताना संन्यास संन्यास आहे आणि म्हणून तो प्रत्येकाच्या जीवनामध्ये किती आवश्यक आहे. बाबांनी सुंदर विचार तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. यानंतर अध्यक्षीय विचार नाही, पलीकडे कार्याध्यक्ष परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय वृद्धपूर निवासी अमनयाचार्य यक्षदेव बाबा यांना मी विनंती करतो की आपण आपल्या विचारांना प्रारंभ करावा.
तो माता पुरी राज्य करी तया नमन श्री दत्तात्रया, तया नमन श्री दत्ता श्री दत्तात्रय महाराज की जय, श्री गोविंद प्रभू महाराज की जय. आज या ठिकाणी संन्यास दीक्षाविधी सोहळा तथा आश्रम उद्घाटन सोहळा या निमित्ताने या ठिकाणी होत असलेली धर्मसभा आणि या धर्मसभेला अध्यक्ष म्हणून लाभलेले उभय राठी मान्य परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय वयोवृद्ध तपोवृद्ध परमपूजनीय परमंडलाचार्य श्री बाबाजी, त्याचप्रमाणे नूतन दीक्षार्थी यांना घडून मोडून ज्यांनी संन्यास दीक्षा घेण्यासाठी योग्य केलं असे पंचकृष्ण प्रबोधन परिषदेचे अध्यक्ष संस्थापक आदरणीय श्रद्धेय गोपाल आश्रमाचे संचालक आदरणीय श्री बाबाजी, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला ज्यांच्या हस्ते दीक्षा संन्यास दीक्षा संपन्न झाले असे कवीश्वर कुलभूषण आदरणीय श्रद्धेय मढ आश्रमचे निवासी प्रातस्मरणीय श्री बाबाजी, ज्यांच्या विचारसरणीतून आपण प्रबोधनपर विचार ऐकले, असे माझे परमस्नेही परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय कीर्तन सम्राट आदरणीय श्री बाबाजी, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय भीष्माचार्य बाबाजी, परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय परमस्नेही पाथेकर बाबाजी, उपस्थित सर्व संत महंत आणि धर्मप्रेमी बंधू भगिनींनो, आपण आज या ठिकाणी काही असं एक जगा.